नमस्कार मित्रांनो, मी विष्णू लोखंडे. तर तुम्ही बघू शकता तुमच्यासमोर ही शेळी आहे. ही शेळी दोन दिवसापासून चारा खात नाही कसलंच आणि पाणी पण पित नाही, थोडं पिते. तर तुम्हाला सांगतो, या शेळीला कुठंच अशी जखम वगैरे नाही, तोंडात इन्फेक्शन नाही, ताप वगैरे काहीच नाही आणि ही चारा खात नाही. तर हिचं काय प्रॉब्लेम झाला आहे ते नेमकं समजून येत नाही. पण पाठीमागून जर बघितलं तर ही शेळी चीक गाळते, असं ते जवळ येऊ देत नाही, पण पाठीमागून असं चीक येते. म्हणजे मला वाटतं हिच्या पिशवीचा प्रॉब्लेम असेल किंवा पोटात दुखतं हिच्या. तर आपण हिला काही घरेलू उपाय केलेत रात्रीपासून, तर तिला आता रानात नेणार आहे मी चरायला. आता तिथे गेल्यानंतर बघू आपण ती चरते का कशी. आणि जर ती चरत असेल आणि चरली तर तुम्हाला मी पुढचा व्हिडिओ कंटिन्यू दाखवतो काय होते आता बघू. तर मित्रांनो, इकडं आलेलो मी रानात घेऊन शेळी आता चारायला. सकाळचे दहा वाजलेलेत आणि इकडं आलेलो आहे आता शेळ्या घेऊन चारायला. इकडं कापसाचं रान आहे, त्याच्यामध्ये चारणार. आणि ही शेळी तुम्हाला म्हणलं होतं सकाळी मी तर येताना, तर ही शेळी पाठीमागून असं पांढरं पाणी टाकते, म्हणजे हिच्या पोटात काहीतरी प्रॉब्लेम आहे पिशवीमध्ये आणि ती चरत नाही. तर आता बघू, आता तिला अँटीबायोटिक दिलेत काही आणि आता ती चरती का ते बघू. तर चला वावरात गेल्यावर दाखवतो तुम्हाला, बघू आपण. तिला दोन चार दिवस तरी याच्यामधून निघायला लागणार आहेत, कारण की तिला जर पोटाचा त्रास असेल पिशवीचा वगैरे तर प्रॉब्लेम होतो जनावराला. पण ती दोन दिवस काहीच खाल्लेलं नाही तिनं, म्हणजे कालचा परवाचा दिवस आणि काल रात्रीपासून आपण तिला ट्रीटमेंट चालू केलेली घरगुती आणि थोडंसं <clears throat> antibiotic बी दिलेले. मी तुम्हाला ते सांगतो, आधी बघू ती खाती का काय. हे बघू शकता इकडे हिरवे रान, इकडे लुटर चालू आहे. असं आपल्या काय खूप साऱ्या शेळ्या नाहीत, पण आहेत चार शेळ्या आणि पाच सहा पिले. मित्रांनो, सुरुवात ही छोट्यापासूनच करायची असते. आता बघू त्याच्यामध्ये अनुभव घेत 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 असं, जसं की आता एक आपली शेळी एक ही मरीज झाली आहे, तर बघू तिला काय होतंय, कसं इन्फेक्शन आहे काय. आता आलो आपण कापसाच्या रानाजवळ. ट्रॅक्टर चालू आहेत, बगळेत ट्रॅक्टर माग.
रान लुटरलं अखेर पोहोचलो आपण रानामध्ये. अरे बापरे, आपण पोहोचलो मित्रांनो रानामध्ये. हा, हे कापसाचं रान आहे सगळं आणि खूप सारा कापूस आहे इकडं, बघू शकता तुम्ही. शेळ्या चरायल्यात आपल्या. ही पाठीमागं आपली शेळी जसं दुखतंय ते, तिच्यावर आपल्याला लक्ष ठेवायचं. तिरो ही अलीकडं आली. तिरो पाला बघायली ती, खायली बहुतेक, खायलीच. हम्म कापसाचं बोंड आहे आणि तिने ते बोंड उपसून खायली बघा. ती परवा चरलीच नाही, म्हणजे काहीच खाल्लेलं नव्हतं तिनं. रात्री परत आपण तिला ट्रीटमेंट दिली. तिला ताप नव्हती, कुठली वरची जखम नव्हती, कुठलं काय सर्दी इन्फेक्शन काही नव्हतं. ती चरत नव्हती. म्हणलं मायला काय झालं हिला, तर मग ते पाठीमागून तिचं चीक बघितला, घाण पाणी निघत होतं आणि त्यामुळं मला वाटलं पोटाचा आजार आहे काहीतरी. तिला आपण अँटीबायोटिक म्हणून औषध दिलेलं आहे. आता ती खायली, हे बघू शकता तुम्ही, कापूस उपसून खायली. आता तिला चार पाच वाजेपर्यंत चांगलाच फरक पडेल संध्याकाळपासून, आणि ती खायला लागणार आहे परत. कापसाचे बोंड त्या का मित्रांनो, पाला खायली ती. हां चरायली बघा कसा पाला खायली आता. तर मला वाटतं ती संध्याकाळपासून क्लिअर होऊन जाईल. तर मित्रांनो, आपल्या शेळ्या छोट्या मोठ्या लक्ष शेळ्यावर द्यावं लागते आणि जर तुम्ही छोट्याशा दुखण्याला पण लक्ष नाही दिलं तर ते मोठं होऊन जातं, त्यांना इन्फेक्शन जास्त होतं. त्यामुळं जनावरावर लवकर लक्ष द्यायचं आणि मग काय होत नाही. आता हिला आपण बघितलं आहे तर ती आता पाला पाला खायला लागलेली.
तर मित्रांनो, हिला मी अँटीबायोटिक म्हणून इंटॉक्स नावाचं औषध आहे, ते पाच एम एल दिले रात्री आणि सकाळी. तुम्ही बघू शकता कशी कापूस उपसून खायली ती, ऐका बोंड कापसाचं. हा, तर शेळी खायला लागली. आणि त्याच्याचबरोबर मी तिला काय केलं, रात्री एक चम्मच हळद पाण्यात मिसळून आणि सकाळी एक चम्मच आपला पोहे खायचा हळद दिली. त्यामुळं तिला पोटात काय आजार वगैरे असेल, पोट दुखायलेलं असेल किंवा नरड्यात इन्फेक्शन असेल तर फोडं आली असतील, थोडं गरम पाण्यामध्ये हळद दिली तिला एक चमचा, तर त्यामुळं ते इन्फेक्शन कमी होतं. तर अशा छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष द्यायचं. हे बघा तर कशी खायली ती शेळी, है ना, शेळी लागलेली चरायला. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत जा, भाऊचे सपोर्ट करा. तुम्हाला असेच आता मी शेळ्यांचे याचे व्हिडिओ दाखवतो थोडे थोडे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. मला वाटतं माझी शेळी आता कवर झालेली, त्यामुळं काय घाबरायचं काम नसतं. छोटं मोठं काय प्रॉब्लेम आली तर आपण डायरेक्ट डॉक्टरला बोलवतो आणि डॉक्टर काय करत आहे, चार पाचशेचं मेडिकल देऊन जातं आहे, हजार बाराशे रुपये आपल्याकडून घेऊन जातं आहे आणि एवढं काही हे नसतं. छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला पण आल्या पाहिजेत तर आपल्याला फायदा पुरणार आहे. नाही तर तुम्ही एका शेळीला एका दिवसात हजार बाराशे घालाल, मग तिचं उत्पन्न काय निघणार आहे, कधी होणार आहे. त्यामुळं आपल्याला पण काही गोष्टी शिकाव्या लागतात सेल्फ स्वतः म्हणून. हे बघू शकता तुम्ही कशी कापूस खायली ती शेळी काढून, है ना. त्यामुळं थोडंसं जनावरावर लवकर लक्ष द्यायचं, आपलं नुकसान होत नाही, आर्थिक बी होत नाही आणि जनावराचं पण होत नाही. तर भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.